आ हा हा हा, काय मस्त मोदक तयार झाले आहेत बघा.
आता दोन बॅच झालेले आहेत. लास्टची बॅच काढते आहे, ठेवते आहे आणि आकार थोडे वेगवेगळे झालेले आहेत कारण भू गुड मॉर्निंग, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अंगारिका संकष्टी, वर्षाची पहिली संकष्टी आलेली आहे आणि ती पण चांगली संकष्टी आलेली आहे. म्हणजे चांगली, सगळ्याच संकष्टी चांगल्या असतात, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला जी संकष्टी आली आहे ती अंगारिका आलेली आहे. आणि माझा तर प्रत्येक संकष्टीला उपवास असतो आणि अंगारिका म्हटल्यानंतर अजून थोडं खास आपण मोदक वगैरे बनवतो. मी काय प्रत्येक संकष्टीला बनवत नाही. तर सगळ्यांना अंगारिका संकष्टीच्या खूप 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 शुभेच्छा. खूप दिवसांनी माझा असा घरातला रुटीनचा व्हिडिओ येतोय, नाही तर आम्ही कुठेतरी फिरायला गेलोय, काय पार्टी चालू आहे, हेच व्हिडिओ चालू होते. सो चला, आज मी इथे अंगारिका संकष्टी, माझी कॅनडामधली ही अंगारिका संकष्टी पहिली आहे. तर आम्ही साधी सोप्या पद्धतीने कशी इथे सेलिब्रेट करतो ते तुमच्याशी पण मी शेअर करते. तर मी सकाळी उठून, भुवीचं तर कालपासून स्कूल चालू झालेलं आहे, भुवी आणि अनिकाचं दोघांचं पण. अनिकाचा एक दिवस आड असतं तुम्हाला माहिती आहे, अनु आज घरी आहे, भुवी गेलेली आहे स्कूलला. आणि त्याच्यानंतर मग घर पूर्ण साफ झा केलेलं आहे. सकाळी उठून देवाची वगैरे भांडी घासून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर मी विगडेला कसं अनिकेतच्या ऑफिसमुळे वेळ मिळत नाही आणि इथे इंडियन स्टोअर खूप लांब असतात, तर जिथे हे सगळ्या गोष्टी इंडियन स्टोअर जवळ आहेत, पण जिथे ह्या सगळ्या गोष्टी मिळतात देवाच्या ते स्टोअर खूप लांब आहे. आणि वीकडेजला तर जरा पण शक्यच होत नाही, मुलांचे क्लासेस, अनिकेतचं ऑफिस त्याच्यामध्ये. सो आम्ही सॅटर्डेलाच मी ही सगळी तयारी करून ठेवलेली होती, फुलं वगैरे घेऊन आलेली होती. आणि ते जे शॉप आहे तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये पिंपळाच्या पानापासून दुर्वापासून सगळं मिळतं. मी गेलेली होती मेन तर केळीची हळदीची पानं आणायला, पण ती काही मला मिळाली नाही. तर हे बघा, मी झेंडूची फुलं घेऊन आलेली आहे. मला नेहमी माझा ॲलेमधला पॅटिओ आठवतो झेंडूची फुलं बघितल्यावर. नेहमी माझ्याकडे फुलं असायची, वर्षाचे बारा महिने माझ्याकडे फुलं असायची. तर हे हे आता फुलं आणि त्याच्यानंतर हे आहे दुर्वा आणि विड्याचं पान पण आणलेलं आहे, कारण अंगारिका संकष्टी दिवशी आपण विडा ठेवतो गणेश गणेश पूजेच्या नावाने. तर मी ते रात्री आमच्याकडे रात्री तुळशीच्या इथे पूजा करतात, म्हणजे आणि किंवा घरात कुठूनही करू शकतो. माझ्या माहेरी तुळशीकडे अंगारिका पूजतात आणि सासरी घरातच पूजतात. तर रात्री मी पूजेन पुन्हा. आता थोडीशी दुर्वा घेते, पूजा करते म्हणून. तर हे बघा, ही ठेवते रात्रीला. तुझ मागतो मी आता. चला, ही रात्रीला ठेवते. आणि आता देवाची भांडी पण इथे घासून घेतली आहेत, पूजेला सुरुवात.
मागतो आता तुझ मागतो मी हाता. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र हे सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. सो आत्ता माझी पूजा वगैरे झाली आणि आता मी जेवणाचं बघते. भुवीला पण आणायला जायचं आहे, त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. तर चला, मी अजून बाप्पाच्या इथे बसूनच आहे. मला खूप छान वाटतं ज्या दिवशी असं पूजा करतो, म्हणजे पूजा तर रोजच करतो, पण अशी एकदम सागर संगीत पूजा करतो. काय झालं, अनिकेतचं ऑफिस चालू आहे, अनिकेतचं पण आता आंघोळ झालेली आहे आणि आता पूजा करायला येत आहेत ते. तर आता वाजलेले आहेत पावणे पाच. दुपारपासून काय मी शूट नाही केलं. भुवीला स्कूलला आणायला गेले, त्याच्यानंतर पटकन मी जिमला पण जाऊन आले त्यातल्या त्यात. आणि आता रात्रीच्या जेवणाची तयारी करते आहे. मोदकाची नंतर करेन अनिकेत आल्यानंतर. आता अनिकेत भुवीला ह्याला घेऊन चाललेत तायकांदो क्लासला. आज तिचा तायकांदो क्लास आहे, तर म्हटलं जेवणाची तयारी करून ठेवूया तोपर्यंत. आज मी काय वाटपाची भा वाटण नाही काढत आहे, नॉर्मल कांदा टोमॅटोमध्येच उसळ करणार आहे. इथे कांदा काला लसूण घातलाय, ते कांदा चांगला शिजू दे. टोमॅटोची प्युरी करून ठेवली आहे इथे. सो हे होतंय. इकडे डाळ फोडणीला घातलेली आहे, डाळ पण पटकन फोडणीला घालून घेते आणि मग राईस लावते आणि लास्टला मोदक करायला घेते.
ओ, ह्याच्यात बरं होणार होतं पीठ मोदकाचं. सो आता इथे मी वाटाण्याची उसळ फोडणीला घातलेली आहे. आता डाळ घालून घेते वरण पटकन. तर इथे वाटाण्याची उसळ इथे होते आहे, इथे वरण होत आहे आणि मागे राईस लावलेला आहे. आणि तर इथे ऑलमोस्ट जेवण होत आलंय, फक्त मोदक करायचे राहिले आहेत. मुलांनी सगळा पसारा घातलेला आहे, संध्याकाळची पूजा करायची आहे. तर भुवी तर गेली आहे तायकांदूला, अनिकाने सगळा पसारा टाकलाय, तो आता सगळा आवरून घेते, म्हणजे संध्याकाळी झाडू मारायला नको पुन्हा सात वाजताना. तर चला आता सगळा पसारा आवरून घेते, झाडू वगैरे मारते आणि जरा वेळ बसते. ते उसळ होत आलेली आहे आता. आणि हे होते तिथे नेऊन ठेव जा, मागे जा अनिका.
आणि का मोबाईल
तर आता मोदकाची तयारी करून घेते. इथे तीन कप पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. तुपाने थोडं मोदक छान होतात, तर तूप टाकते आणि आता मीठ टाकते.
चालू आडवा करू का?
तर आता इथे मी पीठ भागवून घेतलं. आता पॅनमध्ये मी सारण बनवून घेतले. दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि आतमध्ये खवलेला नारळ घातलेला आहे.
का त्याच्यात?
आणि ह्या नारळामध्ये जो ओलावा असतो तो निघेपर्यंत थोडा वेळ आपण हे परतून घ्यायचं आहे.
वाटी घालून बघ.
अडीच वाटी मी खोबरं घेतलेलं होतं, त्याच्या अर्धापट गूळ घालायचा आहे आणि गूळ चांगलं विरघळेपर्यंत मंद आचेवर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित सगळं गूळ विरघळलं गेलं की आतमध्ये आपण ॲड करायचं आहे एक चमचा खसखस.
बरं चाललंय. खोबरं गूळ जास्त झालं तर खो खोबरं ॲड करावं लागेल, कारण ते गूळ
खसखस मी आधीच भाजून ठेवलेला होता, सो तो आता मी ॲड करते आतमध्ये. खसखस ॲड केला, त्याच्यानंतर वेलची पूड लास्टला ॲड करायची, म्हणजे वास जो आहे त्याचा तो छान येतो. तर अशा प्रकारे छान माझं मोदकाचं सारण इथे बनवून झालेलं आहे. पीठही इथे बाजूला मी ठेवलेलं आहे भागवून.
अभ्यास प्ले आणि का काय करते?
प्ले अभ्यास नाही काय करत आहे,
प्ले करतेस की स्टडी करतेस? काय प्ले करते?
अभ्यासाच्या नावाने ढोपळा आहे. आता सगळ्यात मोठं काम, तर आता मस्त छान पीठ झालेलं आहे. गरम गरम पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ बघू शकताय मऊ झालेलं आहे, जरासं पातळ झालंय वाटतं. पण आता सगळ्यात मोठं काम ते म्हणजे मोदक वळणं. तर मी म्हणते आज साच्यात नाही करायचे आहे, डायरेक्ट असे करायचे आहेत मला हाताने. सो बघूया कितपत जमतायत ते. तर चला पटकन आता मोदक वळून घेते. सो माझे पाय खूप दुखायला लागले म्हणून मी खालीच बसली मोदक वळण्यासाठी. बघूया विदाऊट साच्याचे मोदक जमतायत का. एकदा मागे केलेले तर जमलेले मला गणपतीत विदाऊट साच्याचे पण.
भुवी, तुला करायचे आहेत का मोदक?
Nine.
नाही, तू भुवी आहेस.
ती मुद्दाम.
येऊ का? अनिकाला पण घ्या. अनिकाला, अनिका तू करते?
अनिका, तुला मी कशी व्हिडिओ दाखवला, ती कशी करत होती सरिताज किचनची मुलगी, ती बघत
One
करते.
होतीस तू ते, ती मनू.
तू पण करतेस का?
I want deal. Deal, this is not deal. I want
किती झाले ग?
चारच झाले.
चारच झाले. साचा हो का?
नको.
साच्याने ॲक्च्युली थोडे जाड होतात ना.
हम्म, थोडे काय बरेच.
हे मस्त लागतात, फक्त करायलाच त्रास आहे खूप.
I want to get a tea.
I think पहिली बॅच रेडी झाली वाटतं तुझी.
हम्म. पहिली बॅच रेडी झाली आहे. त्यांना जरा पाण्यातून असं, ते मी एका व्हिडिओत बघितले, ते पाण्यात असं बुडवलं की वारडेत हे होत नाहीत, ड्राय होत नाहीत.
हे पाण्यात कशाला बुडवते? हां, ड्राय होत नाही जास्त.
असं बघूया.
वरून
तर आता ठेवते आहे गणपती बाप्पा मोरया.
Me. Get back.
थांबू, मी देते तुला मुरड घालून.
Okay.
आता दोन बॅच झालेले आहेत. लास्टची बॅच काढते आहे, ठेवते आहे. आणि आकार थोडे वेगवेगळे झालेले आहेत, कारण भुवी अनिका पण बसली, त्यांना पण करायचं होतं, त्याच्यामुळे आकार थोडे वेगवेगळे झालेले आहेत.
नाही झाले आहेत मस्तपैकी बघा.
पण that's okay. आता माझा पेशन्स पण संपत आलाय,
तुला खाली बसून केलेस ना, त्याच्यामुळे अजून जमायला लागलं.
मला खाली बसायलाच नाही जमत.
There's one more.
So मी नैवेद्य वाढायला जात होती, तेवढ्यात एक कॉल आला, सो त्याच्यामुळे नैवेद्य वाढायचा राहिला. तर आता मी नैवेद्य वाढायला घेते. सो चला.
आता पूजा करून घेऊया. कांचूने तसं सकाळी व्यवस्थित केलेलीच पूजा, पण आता नैवेद्य वगैरे दाखवून एकदा पटकन पूजा करून घेऊया.
नाही नाही, सकाळची नुसती पूजा असते, अंगारिका आता पूजायची असते.
तर आपला विडा आपण ठेवूया पहिला. एक रुपयाचा नाणं शेवटी मिळालं तुला वाटतं. एक रुपयाचा नाणं, विडा, गणपती बाप्पा मोरया ते ठेवलेला आहे.
या ग भुवी, चल ये पटकन. हे हळद घे, पिंजर घे, लाव तिथे. ते मेन आहे संकष्टी. पहिले हळद, मग पिंजर, दुर्वा घाल. ते दुर्वा असतात ते गणपतीला. हां, त्याच्या पुढे हो. इथे लाव. हे घे, हे घे, हे घे. हां, तिथे लाव, ठेव. हां, इथे लाव. मोरया. नमस्कार कर.
चला प्रार्थना म्हणा एक.
हे आता पाणी सोडा. नाही, आता आरती करायची आहे. अगं आधीच पाणी सोडते. निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रैनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी.
चला, आता आमची आरती आणि सगळं करून झालेलं आहे आणि आता सर्वांना भूक लागलेल्याच आहेत.
आणि अनिका सगळी माझी कॉपी करते.
अनिका सगळं कॉपी करते, म्हणून चांगल्या गोष्टी केल्या तर मुलंसुद्धा कॉपी करतात.
हो,
आणि कांचनला फॉलो करत असतात.
आणि आता आम्ही मोदक खातो.
पहिला मोदक.
कसं झालंय, कसं झालंय? How is it?
Good.
Good. आता मी खाते.
मस्त आलाय. अनिका, तू खाल्लंस का? छान आहे.
हम्म.
हम्म. हम्म. चांगलं, मस्त.
सॉफ्ट पण झाले.
मस्त आले एकदम मोदक, छान सॉफ्ट झाले.
मी नाही सांगत, तुम्ही सांगा.
आणि इथे बस.
हा, ते धर. आता यांची भांडणं चालू.
मोदक तर एकदमच मस्त आले आहेत. आणि आता इथे यांची भांडणं चालू आली आहेत, भुवी आणि अनिकाची.
मोदक मस्त म्हणजे
बाप्पाचं ताट कोण घेणार? मी घेतो आता. दोघंही भांडू नका, मी घेतो.
मोदक सॉफ्ट पण राहिले.
हम्म.
सो आता आम्ही जेवायला बसलो इथे. अनिकाला भरवते पहिलं आणि मग मी जेवते, म्हणजे एकत्रच आता भरवते तिला, कारण खूप उशीर झाला आज म्हणून. सो चला आता आम्ही जेवतो. मी पहिल्यांदा
आणि ते तिथे रंगीबेरंगी काय स्पेशल आहे?
ते अनिका त्या दिवशी शॉपमध्ये गेली तर हे करत होती, हे पाहिजे हे पाहिजे म्हणून फॅन्स.
हो
तिच्यासाठी मग मी आज दुपारी घेतले ते,
होय, आम्हाला पण खूप आवडतात.
पण ते नेहमी चांगले मिळत नाही.
Mama, can I?
एल एमध्ये घ्यायचो ते खा.
नाही, हे चांगले आहेत मग हो, एक टेस्ट केला मी, तो चांगला आहे.
हे बरे आहे,
Mama,
असू दे काय नाही. हां
आणि शेवटी भुवीने ताट घेतलं आहे बाप्पाचं.
भुवी तुला डाळ घे अजून बाळा, आणि उसळ मिक्स कर त्याच्यात. भुवीने बाप्पाचं ताट तीच घेते, अनिकाला नाही देत कधी. आणि अनिका साडेसात वाजल्यापासून सांगते भूक लागली आहे,
साडेनऊ वाजले.
आणि तिला आता पहिलं मी भरवते. ॲक्च्युली मला एवढं लेट होत नाही कधी जेवण करायला, आज कसं झालं काय माहिती.
चला आता मलाही भूक लागली आहे, आम्ही जेवून घेतो. Tata, bye bye.
To continue.
Bye.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.